बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त मोहित ढमाले युवा मंच जुन्नर तालुका यांच्या वतीने व डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या सहकार्याने एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी या कार्यक्रमाचा शुभारंभ वडगाव सहानी येथील यशवंतराव चव्हाण सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहामध्ये करण्यात आला. मोहित ढमाले युवा मंचाने डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील पाचशे ज्येष्ठांना आधार काठ्यांचे वाटप करणार असल्याचे यावेळी युवा मंचाचे पदाधिकारी आणि उत्तूरचे माजी उपसरपंच प्रेमानंद आसवार यांनी सांगितले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे व आधार काठी वाटप यासारखे सामाजिक उपक्रम राबवले असल्याने नितीन ढमाले यांनी सांगितले. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव एफ बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, रोहिदास गोरडे, शिरीष डुमरे, मनोज घोंगडे, निलेश तांबे, योगेश गाडवे, संजय पानसरे, योगेश वाकचौरे, माजी सरपंच वैशाली तांबोळी, सारिका तांबोळी, दीपाली तांबोळी, विघ्नहरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक तुषार वाबळे, गणपत वाबळे, विशाल तांबोळी, मदन वाबळे, पंकज शिंदे, सुनील शिंदे, शैलेश वाबळे, दादाभाऊ तांबोळी, दिगंबर तांबोळी आदी मान्यवर, ग्रामस्थ व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी उपसरपंच खंडू शिंदे यांनी केले तर आभार माजी सरपंच वैशाली तांबोळी यांनी मानले.
संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय मोहित शेठ ढमाले युवा मंच, त्याचबरोबर डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं, यांच्या सहकार्यानं संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये ज्येष्ठ आजी आजोबांचा आधार होण्याचं काम, एक काठी आधाराची आजी आजोबांसाठी. खरं म्हणजे डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं गत चार पाच वर्षापासून हा उपक्रम राबवला जातोय आणि त्याच प्रेरणेतून आदरणीय जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ ढमाले, त्यांचे बंधू नितीन शेठ ढमाले असतील, यांच्या योगदानातून जुन्नर तालुक्यामध्ये पाचशे ज्येष्ठ आजी आजोबांना काठीचा आधार देण्याचं स्वप्न, संकल्प या युवा मंचाने केलेला आहे आणि त्याचा शुभारंभ आज वडगाव सानीच्या या पवित्र भूमीमध्ये, पुण्यभूमीमध्ये होतोय. खरं म्हणजे.
ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित मध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ पारखे, जितूभाऊ बिडवई, आदिनाथ शेठ चव्हाण आणि मोहित ढमाले युवा मंचचे सर्वच कार्यकर्ते, तसेच गावचे सरपंच, सहानीचे उप उपसरपंच सदस्य, कारखान्याचे डायरेक्टर असे सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर कोल्हे साहेबांचं या आठवड्यामध्ये मोहित ढमाले युवा मंचच्या वतीनं रक्तदान शिबिर असेल, त्यानंतर फळवाटप असेल, आता सव्वीस तारखेला आपलं महाआरोग्य शिबिर पण आहे. असे विविध कार्यक्रम जे लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्वाचे आहेत असे, कारण की खासदार साहेब आपले स्वतः डॉक्टर आहेत, त्या दृष्टीने सर्व खासदार साहेबांनी कार्यक्रम घ्यायला सांगितले आहेत. त्यामध्ये आपल्या वृद्धांना काठीचं वाटप पण आहे. म्हणजे लहानपासून तर मोठ्यांपर्यंत खासदार साहेबांचं सर्वांना लक्ष आहे. आपले खासदार जे आता मोठ्या मताधिक्याने आपण सर्वांनी निवडून आणलं, त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सगळ्यांनी एकोपा करून खासदार साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं. शंभर टक्के आपले खासदार आपल्या विभागाला न्याय देतच आहे, परंतु लहान सहान गोष्टीवर सुद्धा आरोग्यावरती साहेबांचं लक्ष आहे. अशामध्ये आमचे डिसेंट फाउंडेशनचे दिलीप भाऊ यांचं पण कार्य खूप मोठं आहे. अतिशय पूर्ण तालुक्यामध्ये मग ते आरोग्य शिबिर असतील, कॅन्सर व्यसनमुक्त जुन्नर तालुका होण्या असेल किंवा मग कॅन्सरमुक्त जुन्नर तालुका, असं वेगवेगळं विजन घेऊन जितूभाऊ असतील, आदिनाथ भाऊ असतील, हे घेऊन चाललेले आहेत. असं तर असाच कार्यक्रम आपण आज वडगाव सानेमध्ये घेतला, वृद्धांना काठी वाटप. त्या कार्यक्रमात आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोहित भाऊ येणार होते, परंतु पाच दिवस झाले ते ऍडमिट होते, त्यांना विश्रांती घे डेंग्यू झालेला आहे, त्यांना डॉक्टरांनी विश्रांती घेण्यासाठी सांगितले, त्याच्यामुळं मोहित या कार्यक्रमाला आले नाही. परंतु आम्ही सर्व युवा मंच कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या सर्व वृद्धांना पुढील आयुष्य दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मोहित दादा युवा मंचाच्या वतीनं आणि डिसेंट फाउंडेशनच्या सहकार्याने आज या ठिकाणी एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी हा उपक्रम आपल्या गावामध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या उपक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित या जिल्हा परिषद गटाचे सदस्य आदरणीय आमचे मार्गदर्शक गुलाबशेठ पारखे, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आणि डिसेंट फाउंडेशनचे संचालक तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुक्याचे उपाध्यक्ष आदरणीय माजी सरपंच आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून खरं तर आपल्याला या काट्या या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत ते जिल्हा परिषद सदस्य आदरणीय मोहित भाऊ ढमाले यांचे बंधू आदरणीय नितीन दादा ढमाले या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मार्गदर्शक गुरुवारी आणि डिसेंट फाउंडेशनचे सचिव आदरणीय आतार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर निलेश दादा तांबे, योगीदादा गाढवे, श्रीभाऊ डोंगरे, मनोज डोंगरे, संजयजी पानसरे, योगीजी गाढवे, त्याचबरोबर या गावचे बरेचसे मान्यवर मंडळी, त्यामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक तुषारभाऊ वाबळे, सरपंच मंजुळाताई वाबळे, माजी सरपंच वैशालीताई तांबोळी, माजी उपसरपंच ज्यांनी या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन करतायत ते आमचे मार्गदर्शक खंडूशेठ शिंदे, माजी सरपंच गजानन तांबोळी, सदस्य विशालजी तांबोळी, शैलेशजी वाबळे, मदन भाऊ वाबळे, दिगंबरजी तांबोळी, दादाभाऊ तांबोळी, सारिकाताई तांबोळी आणि ज्यांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये खरं तर आपण महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंगचा कॅम्प त्या ठिकाणी खरं तर आयोजित केला होता ते आमचे मार्गदर्शक मित्र सुनील भाऊ शिंदे, त्याचबरोबर पत्रकार मित्र डिसेंट फाउंडेशन असेल किंवा तालुक्यातील विविध सामाजिक उपक्रमांच्या कार्यक्रमांचं त्या ठिकाणी बातमी देण्याचं काम जे करतात ते आमचे मार्गदर्शक मित्र रामकृष्णजी भागवत आज चोवीस तासच्या माध्यमातून आपण खरं तर तालुक्यामध्ये हे सर्व सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी पोहोचवतात. आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. गावातील सर्व ग्रामस्थ आणि ज्येष्ठ नागरिक आजी आजोबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर खासदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तालुक्यामध्ये गेल्या पंधरा दिवसात आपण पाहतोय अनेक उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. परंतु हे आयोजन करत असताना हे सगळे उपक्रम हे समाजाच्या उपयोगाचे आहेत. मग आरोग्य शिबिर असतील, ज्येष्ठांना आधार कार्डचा वाटप असेल किंवा रक्तदान शिबिर असतील, तालुक्यामध्ये किंवा शिरूर लोकसभामध्ये मतदारसंघामध्ये रक्तदान हे एक पवित्र दान आहे आणि रक्ता रक्ताची देशामध्ये किती गरज आहे हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून एक आदर्श असं काम खासदार साहेबांच्या माध्यमातून खरं तर तालुक्यामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये उभं राहत आहे आणि हजारो रक्ताच्या बाटल्या त्या ठिकाणी कलेक्ट करायचं काम या उपक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे. आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून अनेक लोकांना त्या ठिकाणी तपासण्या करण्यात आल्या, विविध तपासण्या करण्यात आल्या, त्याचबरोबर त्यांच्यावर उपचार सुद्धा करण्यात आले. आणि आज खर तर मोहितदादा युवा मोहितदादा ढमाले युवा मंचाच्या वतीने आज एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी हाही उपक्रम राबवला जातोय. खरं तर डिसेंट फाउंडेशन गेल्या आठ वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये काम करत असताना, विविध उपक्रमांमध्ये काम करत असताना एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी हाही उपक्रम खरं तर राबवतोय. आतापर्यंत जवळपास सात ते आठ हजार काठ्या आपण जुन्नर तालुक्यामध्ये ज्येष्ठांना त्या ठिकाणी वाटण्याचं काम केलेलं आहे. हे काम करत असताना खरं तर ज्यांनी आपलं उभं आयुष्य अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कारण ह्या ज्येष्ठांचा जर काळ पाहिला तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं काबाड कष्ट करून आपलं जीवन उभं करत असताना, आपल्या मुलांना कुटुंबांना उभं करत असताना खरं तर त्यांनी खूप खस्ता खाल्लेल्या आहेत. परंतु त्यांच्या उतार वयामध्ये त्यांना सुद्धा खरं तर आधाराचा काठीचा आधार देण्याचं काम आपण करत आहोत. खरं तर हे काठीची किंमत फक्त अडीचशे रुपये आहे वैशालीताई, परंतु जरी काठीची किंमत अडीचशे रुपये असली तरी ते ज्येष्ठांना आधार देण्याचं काम खूप मोठं आहे. आणि ती जी भावना मोहित दादा ढमाले युवा मंचाच्या मनामध्ये आली, डिसेंट फाउंडेशनच्या मनामध्ये आली, ती खूप मोठी आहे. खरं तर हे उपक्रम राबवत असताना अनेक आरोग्य शिबिरांचं आपण आयोजन करतोय. आता येत्या एक पंधरा दिवसात आपण तालुक्यातील जे अपंग बांधव आहेत, दिव्यांग बांधव आहेत, त्यांना एकशे वीस तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करणार आहे. एका सायकलची किंमत पंचेचाळीस हजार रुपये आहे. असे उपक्रम सा-, सादर करत असताना खरं तर मागच्या वर्षी आपण एकशे एक्कावन्न लोकांना तीन चाकी सायकलचं वाटप केलं होतं. तालुक्यामध्ये विविध उपक्रम राबवत असताना खरं तर मी अनेक कार्यक्रमांमध्ये सांगत असतो, तालुक्यामध्ये पाच धरणं झाली, हरित क्रांती झाली, केमिकलचा पेस्टिसाइडचा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि म्हणून कॅन्सर सारखा दुर्धर आजार हा आपल्या तालुक्यात येऊ पाहतोय, मोठ्या प्रमाणात येऊ पाहतोय. आणि म्हणून डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण आठ लक्ष रुपयाचं ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मशीन त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ती गावोगावी जाऊन तालुक्यातील महिला भगिनींची स्तनाचा कॅन्सरची तपासणी आपण पूर्णपणे मोफत करतोय. हे सगळं करत असताना खरं तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण काम करतोय. कीटकनाशकांचा सुरक्षित वापर कसा करावा याबाबत जनजागृती अभियान आपण राबवतोय. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण सेफ्टी किटचं, सुरक्षा किटचं वाटप करतोय. गावोगावी जाऊन आज ज्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत त्या ठिकाणी किशोरवयीन मुलींसाठी आपण उपक्रम राबवतोय कळी उमलताना. या कळी उमलताना उपक्रमाच्या माध्यमातून खरं तर अनेक मुलींना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचं काम करतोय. तालुक्यातील पन्नास महिला वैद्यकीय अधिकारी या उपक्रमामध्ये आपल्याला सहकार्य करतात. त्या ठिकाणी जाऊन मुलींना मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता आणि स्वसंरक्षण आपण पाहिले गेल्या काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये जी घटना घडली, अशा अनेक घटना समाजामध्ये घडत असतात, त्या घडू नये यासाठी डिसेंट फाउंडेशन हे कार्य करत आहे. त्या ठिकाणी मुलींना सक्षम बनवण्याचं काम करत आहे. स्वसंरक्षणासाठी त्यांनी काय केलं पाहिजे यासाठी काम करत आहे. वैयक्तिक स्वच्छता असेल, मासिक पाळीमध्ये काय काळजी घ्यायची, या सगळ्या विषयावर खरं तर गेल्या आठ वर्षापासून डिसेंट फाउंडेशन काम करत आहे. हे काम करत असताना अनेक उपक्रम राबवतोय. हे सगळे उपक्रम राबवताना खरं तर मी मनापासून धन्यवाद देईन ते मोहित दादा ढमाले युवा मंचाला. त्यांनी खरं तर आज हा उपक्रम राबवत असताना अनेक उपक्रम राबवता आले असते, परंतु समाजाचा उपयोगाचा उपक्रम कोणता आहे हे त्यांनी हेरलं आणि निश्चितपणे आज पाचशे काठ्यांचं ते वाटप संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्या आजी आजोबांना, ज्येष्ठांना करणार आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आपण सुद्धा टाळ्यांच्या गजरात मोहित दादा ढमाले यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. धन्यवाद. खरं तर आजच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी आपल्या
खासदार अमोलजी कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज ज्येष्ठांसाठी आधार काठीचा याच्या वाटपानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले डिसेंट फाउंडेशनचे सर्वेसर्वा जितू शेठ बिरवाई आणि ज्यांच्या माध्यमातून वाटप होते ते आमचे जिल्हा परिषद सहकारी मोहितदादा ढमाले, जिल्हा परिषद सदस्य यांच्या वतीने जे सर्वांना जे का वयस्कर माणसांना जे काठ्या वाटप करणार आहे, खरोखर मी जितू शेठ आणि मोहित मोहित शेठला धन्यवाद देतो की ही सुरुवात माझ्या गटातून, माझ्या जिल्हा परिषद गटातून केली, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार मानतो. आणि वैशाली.
खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या वतीने त्याचप्रमाणे आपले मोहितदादा ढमाले युवा मंच यांच्या वतीने आपल्या गावापासून सुरुवात होत आहे. खरं तर मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानते. आणि खरं तर आता भाऊ तुम्ही सांगितल्याप्रमाणे कळी उमलताना हा एक उपक्रम असेल किंवा महिलांसाठी आपलं कॅन्सरचं शिबिर असेल, ते शिबिर देखील तुम्ही आमच्या गावामध्ये घेतलं आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद आमच्या ग्रामस्थांनी दिला, त्याबद्दल खरं तर मी तुमचं मनापासून आभार मानते. आणि आज आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे अपंगांचे जे तुम्ही सायकल वाटप केलं, तर आमच्या गावासाठी कमीत कमी दोन सायकलींचं नियोजन तुम्ही करावं अशी तुम्हाला विनंती करते. आणि सर्व ग्रामस्थांना उपस्थित राहिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं तुमचं मनापासून आभार मानते. आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला आणि आमच्या गावापासून सुरुवात केली त्याबद्दल सर्व मान्यवरांचं मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार मानते. आणि संसद डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना देखील मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.